नाशिक महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसचा बिगुल वाजताच शहरातील राजकीय वातावरण तापू लागले. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चार मधून शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रिपब्लिकन सेना युतीचे अधिकृत उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले असून प्रचाराला अधिकृत सुरुवात झाली आहे. प्रभाग क्रमांक चार मधून कविता बाळासाहेब कर्डक, सविताताई राजू जाधव, सचिन भास्करराव ढिकले आणि सतनाम दिलीपसिंग राजपूत हे चारही उमेदवार महायुतीकडून निवडणूक लढवित आहेत. शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून त्यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली असून नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. या उमेदवारांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी माजी खासदार हेमंत गोडसे, माजी आमदार नरेंद्र दराडे, शिवसेना नेते विजय अप्पा करंजकर तसेच ग्रामीण जिल्हा प्रमुख अनिल ढिकले यांची प्रमुख उपस्थिती होती. उद्घाटनाप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी उमेदवारांना शुभेच्छा देत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीचे उमेदवार कटिबद्ध असल्याचा विश्वास व्यक्त केला. मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक उपस्थित राहिल्याने परिसरात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले होते.
नाशिक महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये प्रभाग क्रमांक चार शिवसेनेच्या प्रचार कार्यालयाच्या शुभारंभ कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सन्माननीय माजी खासदार हेमंतआप्पा गोडसेजी, माननीय आमदार दराडे साहेब, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, प्रभागातील ज्येष्ठ मंडळी, थोडं मोबाईलवाले बाजूला झालं तर बरं होईल. शिवसेनेचे अधिकृत उमेदवार माननीय कविताताई बाळासाहेब कर्डक, दुसरे आपले उमेदवार आहेत सविताताई राजू जाधव, सचिन भास्करराव ढिकले, सिंग राजपूत. सर्व उपस्थित बंधू भगिनी आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आज संपूर्ण नाशिकमध्ये अशाच प्रकारचा उत्साह आणि जल्लोष आहे. कदाचित या मोबाईलवाल्यांनी केलेलं शूटिंग तुम्हाला उद्या पाहायला मिळेल प्रत्येक प्रभागाचं. आज नऊ प्रभागांचा कार्यालयाचा शुभारंभ आहे आणि आता फक्त आम्ही पाच पर्यंत आलेलो आहोत. नऊ वाजेपर्यंत आणखी चार कार्यालयांचा शुभारंभ करायचा आहे.
हा म्हणजे नऊला पुढच्या टप्प्यामध्ये जेव्हा जाहीर सभा होईल आपण सर्वजण संवाद साधणार आहोत. आज नाशिकमध्ये एखाद्या लहानातल्या लहान माणसाला जरी विचारलं, छोट्या स्टॉलवाल्याला विचारा, रिक्षा चालकाला विचारा, एखाद्या मोठ्या उद्योगपतीला विचारा, त्या प्रत्येकाचं म्हणणं आहे की नाशिक महानगरपालिकेवर शिवसेने अतिशय उत्साहाचं वातावरण आपल्या नाशिक शहरामध्ये आहे. प्रत्येक ठिकाणी अशीच अलोट गर्दी, प्रभाग कार्यालयाच्या उद्घाटनाला जर एवढी गर्दी आहे तर शंभर टक्के चारीच्या चारी उमेदवार शिवसेनेचे धनुष्यबाणाचे निवडून येतील.
चारच्या प्रचार कार्यालयाचे मोठ्या थाटामाटा माटात या प्रसंगी या महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब, माजी आमदार नरेंद्रजी दराडे, विजय आप्पा करंजकर, माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे, ग्रामीण जिल्हा प्रमुख अनिलजी ढिकले यांच्या उपस्थितीत व आमच्या लाडक्या बहिणी व लाडक्या भावांच्या उपस्थितीत पार पडले. प्रभागातील नागरिकांनी जो आम्हाला उत्कृष्ट उत्कृष्ट प्रतिसाद दिला, प्रभागातील नागरिकांनी आम्हाला जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल मी आमच्या चारही उमेदवारांच्या वतीने आभार मानतो. असंच प्रेम पंधरा तारखेपर्यंत आमच्यावर राहील व आम्हाला प्रभागातील सर्व नागरिक भरघोस मतांनी निवडून देतील ही आशा बाळगतो. जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी, जय महाराष्ट्र.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.